नमस्कार, एक्सपर्ट सल्ला डॉक्टरांचा या आमच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. हल्ली आपण सगळेजण आपल्या आरोग्याबद्दल, आपल्या आहाराबद्दल फारच कॉन्शियस झालोय आणि ही सगळी माहिती आपल्याला सोशल माध्यमांवर मिळत असते. कुणी एक्सपर्ट सांगतं की सकाळी आणि संध्याकाळी जेवा, मध्ये काहीच खाऊ नका, तर काही जण सांगतात की भूक लागेल तेव्हा खाऊन टाका. त्यामुळे एक प्रकारचा गोंधळ निर्माण झालाय. आहार कसा असावा याबद्दल आपण सगळेच संभ्रमात आहोत. म्हणूनच नेमका आहार कसा असावा, यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे याबद्दलच आज मार्गदर्शन आणि माहिती देण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आपल्या सोबत आहेत डॉक्टर स्मिता बोरा. डॉक्टर स्मिता बोरा या आहारतज्ञ आहेत आणि आयुर्वेदाचार्य आहेत. गेली अनेक वर्षांपासून त्या शिरूरमध्ये आयुर्वेदाची यशस्वी प्रॅक्टिस करत आहे. आज आपणच त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. डॉक्टर स्मिता बोरा, तुमचं या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. जसं की मी म्हणाले की आपल्या सगळ्यांना सोशल माध्यमांवर आरोग्याबद्दल फार मेसेजेस येत असतात आणि आपण ते सगळं वाचतो, त्यामुळे एक प्रकारचा संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे पहिलाच प्रश्न असा की आहार नेमका कसा असायला हवा?
सध्या सोशल मीडिया आणि सर्वच माध्यमांमधनं दोनदाच जेवावं असं सांगणारे काही तज्ज्ञ आहेत आणि काही तज्ज्ञ आहेत की दर 2 तासांनी जेवावं. यावर आपण सोशल मीडियामध्ये अनेक माहितीही वाचतो आणि अनेकदा जोकही वाचतो. आयुर्वेदाचं या बाबतीतलं मत मला खूप मौलिक वाटतं, कारण पिढ्यानुपिढ्या आपण आयुर्वेदाच्या या पद्धतीचा अनुभव घेत आलो आहोत. आयुर्वेद हे एक स्पेशल सायन्स आहे जे प्रत्येकाची प्रकृती, ऋतू, देश, काल यानुसार वागण्याचा सल्ला देतं. आयुर्वेदामध्ये आहार विधी विशेष नावाचा आहारासंदर्भातला एक विशेष विभाग किंवा संदर्भ आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे जीर्णे अन्नम अश्नियात, म्हणजे आधीचा आहार पूर्ण पचन झाल्यानंतर पुढचा आहार घ्यावा. हे प्रत्येक व्यक्तीनुसार बदलू शकतं, कारण प्रत्येकाचा कामाचं स्वरूप वेगळं आहे, प्रत्येकाचं वय वेगळं आहे, ऋतूनुसार प्रत्येकाची भूक बदलते, कामाच्या स्वरूपानुसार जसं शेतकरी आहे त्याला पुन्हा पुन्हा जेवण लागू शकतं कारण तो खूप श्रमाचं काम करतो, आणि जे ऑफिसमध्ये बैठं काम करतात त्यांना कदाचित दोनदा खाल्लं तर पुरेल. वयानुसारही यामध्ये फरक पडतो आणि ऋतूनुसार नक्की पडतो. थंडीमध्ये, हिवाळ्यामध्ये सर्वांचा अग्निदीपन झालेलं असतं, सर्वांना आणखी भूक लागते. उन्हाळ्यामध्ये मात्र आपण दोनदा खाल्लं तरी पुरेसं होऊ शकतं. असं प्रत्येक गोष्टीचा विचार प्रत्येकानं वैयक्तिकरित्या केला पाहिजे. सरसकट सर्वांना एकच नियम लागू करणं योग्य नाही. या नियमाचा अभ्यास जसं दोनदाच खावं म्हणजे इन्शुलिन कमी राहील, मधुमेहासंदर्भात हा विषय किंवा हा संदर्भ योग्यही असेल, पण बाकी घटकांवर दोनदा जेवण्याचा काय परिणाम होतो याचं संशोधन अजून पुरेसं झालेलं नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपला आतला आवाज ऐकावा मन आणि शरीराचा संबंध जोडावा आणि आपल्या देशानुसार, ऋतूनुसार, कालानुसार आहार घ्यावा, हे सर्वात महत्वाचं. <clears throat>
म्हणजे आपण जर प्रत्येक वयोगटासाठी आहार हा वेगळा असतो किंवा ज्यांना काही आजार असतील त्यांचा कामाचं स्वरूप काय आहे याच्यानुसार सगळ्यांचा आहार बदलत जातो. पण तरीही अशा काही महत्त्वाच्या किंवा अशा काही गोष्टी आहेत का की जे सगळे वयोगटातील आणि सगळ्या आहारासाठी चालू शकतं, सगळ्यांनी याचा समावेश करावा, अशा काही गोष्टी आहेत का?
आहार विधी विशेष आयतन नावाचा आयुर्वेदातला एक अध्याय आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे प्रत्येकासाठी हे नियम लागू आहेत, पेशंट असू दे किंवा स्वस्थ व्यक्ती.
हम्म. हम्म.
उष्ण म्हणजे जेवण जेवताना गरम असावं, टेम्परेचर जे आहे ते योग्य असावं.
हम्म. हम्म.
बरेचदा आपण थंड पदार्थ खातो किंवा थंड झालेलं, शिळं झालेलं अन्न पुन्हा गरम करून खातो, ते कोणीच खाऊ नये.
हम्म.
स्निग्धम अश्नियात म्हणजे दरवेळेस जेवताना घरी बनवलेल्या तुपाचा किंवा थोड्या तेलाचा समावेश असावा, खूप कोरडं अन्न नसावं.
हम्म.
न अतिविलंबितम म्हणजे खूप फास्ट जेवणाची काही सवय असते की माझी आता वेळ झाली, घाई झाली आहे, त्यामुळे वेळेनुसार जेवणं किंवा खूप सावकाश जेवणं, टीव्ही पाहत जेवणं, पेपर वाचत जेवणं, मध्ये मध्ये फोन घेणं, या सगळ्या प्रकारामुळे पचन बिघडतं.
हम्म. हम्म.
न अतिविलंबितम म्हणजे खूप सावकाश जेवू नये, खूप भरभर जेवू नये. तन्मनाभुंजित, त्यातला एक सगळ्यात आणखी बरेच पॉइंट्स आहेत पण सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे तन्मनाभुंजित, म्हणजे जे जेवण जेवतोय त्यात आपलं मनही असावं, कारण आहार हा मनाचं आणि शरीराचं दोन्हीचं पोषण करणार आहे.
हम्म.
नुसतं शरीरासाठी खात नाही आपण, आपल्या मनाचंही त्यांनी पोषण समाधान झालं पाहिजे.
हम्म.
त्या प्रत्येक पदार्थाचा रस, गंध आणि दिसणं या सगळ्याचा आस्वाद घेत मनापासून जेवण केलं तर ते जास्त चांगलं पचतं.
हम्म.
आधीचा आहार पचल्यानंतर दुसरं जेवण घेतलं तर ते चांगलं पचतं.
हम्म.
म्हणजे थोडक्यात प्रत्येकाने आपल्या मनाचं, शरीराचं एक बॉडी क्लॉक असतं, त्याचा विचार केला, आपल्या प्रकृतीचा विचार केला तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायची देखील गरज लागणार नाही.
हम्म.
प्रत्येकाला स्वतःचं शरीर जास्त चांगलं कळतं इतरांपेक्षा, त्यामुळे स्वतःच्या मनाचं, शरीराचं ऐकून त्यानुसार प्रत्येकाने आहार ठरवावा.
म्हणजे जर आपण आताचे जे एक्सपर्ट जे सांगतात त्याच्यानुसार जर बघितलं, सकाळी आणि संध्याकाळी जेवणं याच्यामध्ये फार वेळाचा गॅप पडतो, तर असा गॅप ठेवणं कसंच योग्य नाही असं तुम्हाला वाटतं?
हे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार, जर कफ प्रकृतीचा माणूस आहे, त्याची पचनशक्ती खूप मंद आहे आणि कामही बैठ आहे, त्याला दोनदा खाल्लं तर पुरेसं आहे, त्याला पचतच नाही तिसऱ्यांदा खाल्लेलं.
हम्म. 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 हम्म.
पण पित्त प्रकृतीचा माणूस आहे किंवा खेळाडू आहे किंवा धावपळीचं काम असलेला माणूस आहे, त्याला मात्र पुन्हा भूक लागते, त्यांनी तीनदा जेवावं.
हम्म. हो. हम्म.
किंवा युवक वर्ग आहे, 25शीतली मुलं मुली आहेत, त्यांना वारंवार भूक लागते, त्यांनी चारदाही खावं. आणि म्हातारपणात एकदाच भूक लागते, त्यांनी एकदा खावं.
हम्म.
हे प्रत्येकानुसार वेगळं आहे.
हम्म. हम्म.
जरी वय एकच असलं तरी प्रत्येकाची प्रकृती, प्रत्येकाचं कामाचं स्वरूप, पचनशक्ती वेगळी असल्यामुळे हे प्रत्येकासाठी स्पेसिफिकच असलं पाहिजे.
हम्म.
सर्वांना सरसकट एकच नियम लागू करणं की दोनदाच जेवा किंवा दर 2 तासांनी खा, हे कोणासाठीच योग्य नाही.
हम्म.
त्यासाठी प्रत्येकाने वैयक्तिक किंवा स्पेशल सल्ला घेणं आवश्यक आहे किंवा स्वतःचा विचार करून त्यानुसार ठरवणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. डॉक्टर, आपण नेहमी काय करतो की सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण अशामध्ये आपण सगळं आहार घेत असतो. मग या आहारामध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असायला हवा?
महाराष्ट्रातला किंवा एकूणच भारतीय आहार जो आहे तो परिपूर्ण किंवा चौरस आहार मानला जातो, कारण आपल्या जेवणात भाज्या, फळं, डाळी, कडधान्य आणि पिष्टमय पदार्थ शिवाय स्निग्ध पदार्थ या सर्वांचा समतोल समावेश केलेला आहे. त्यातही मला महाराष्ट्रीयन जेवणाचा आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो की महाराष्ट्रीयन जेवणात भाकरी, पोळी, भाजी, वरण, भात असं जे चौरस आहार असतो तो अगदी योग्य आहार आहे. सकाळी एक गैरसमज आहे ना, सकाळी खूप जास्त पोटभर नाश्ता करावा, तर तो मला योग्य वाटत नाही. हिवाळा असेल तर व्यवस्थित नाश्ता करावा, उन्हाळ्यात थोडा कमी घ्यावा ज्यामध्ये पिष्टमय पदार्थ कमी असतील. चहा चपाती खाण्याची खूप लोकांना सवय असते, पण तेवढी गरज आहे का शरीराला ते बघून खावं.
हम्म हम्म
किंवा मग सकाळी एक ग्लास दूध आणि त्याबरोबर शिजवलेली कडधान्य हा उत्तम नाश्ता होऊ शकतो सगळ्यांसाठी.
हम्म
दुपारचं जेवण भाकरी, भाजी, वरण, भात असं असावं आणि संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळ आणि शक्य तितकं हलकं असावं.
हम्म.
संध्याकाळी जेवणामध्ये जड पदार्थ, मांसाहार, साबुदाणा असे पदार्थ शक्यतो नसावेत.
हे झालं आहाराबद्दल. तर पाण्याबद्दल पण फार संभ्रम पाहायला मिळतो की काही जण म्हणतात की जेवण झाल्यावर लगेच पाणी पिऊ नये किंवा काही जण म्हणतात की पाणी पिलंच पाहिजे, त्याच्याशिवाय अन्न पचन कसं होणार. तर आयुर्वेद नक्की काय सांगतं, पाणी पिलं पाहिजे की नाही?
यात पण पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाच्या गरजेनुसार वेगवेगळं पाणी प्यायला पाहिजे, कारण जसं अन्न पचवण्यासाठी काही पचनशक्ती लागते तसंच पाणी पचवण्यासाठी सुद्धा एक वेगळी पचनशक्ती लागते. शरीर काही पाईपसारखं काम करत नाही, पाणी पिलं आणि लगेच त्याचं पचन झालं, त्यासाठी पण काही एनर्जी लागते.
हम्म
त्यामुळे जेव्हा तहान लागेल आणि जितकी लागेल तितकं पाणी प्यावं. अनावश्यक पाणी पिण्याने सुद्धा काही आजार होऊ शकतात. उदाहरणार्थ सूज येणे किंवा काही त्वचेला प्रॉब्लेम होणे, फोफसेपणा येणे, हे आजार अतिरिक्त पाणी पिण्याने होऊ शकतात. त्यामुळे आजकाल व्हॉट्सअप मीडियावर बरेच गुरु तयार झालेले आहेत पाण्यासंदर्भात की उठून एवढं पाणी प्या, तेवढं पाणी प्या, दिवसभरात एवढं पाणी प्या, असं प्रत्येकाला एक गणित लागू होऊ शकत नाही. प्रत्येकाच्या कामानुसार, प्रकृतीनुसार आणि ऋतूनुसार पाण्याचा इंटेक बदलला पाहिजे. त्यात असं सांगतात ना की जेवणानंतर पाणी 1 तासाने प्या, त्याचा अर्थ असा की जेवण इतकं चावून खा, आपल्यात सांगितलं ना 32 वेळा घास चावून खा, तर जेवण इतकं चावून खा की त्याचा अन्नरस तयार होईल आणि अन्नाच्या प्रत्येक कणावर लाळेची प्रक्रिया होईल आणि ते पचण्यास सोपं जाईल.
हम्म हम्म. हो, हा. हम्म हम्म
इतकं चावून जर आपण खात असू तर पाण्याची गरज कमी होते, पण आपण तितकं चावून खातो का हा विचार करून पाण्याचा नियम ठरवावा.
हम्म हम्म. बरोबर, हा. आणि हल्ली आपण सगळेच आता जॉब करतो, वर्किंगमध्ये असतो, तर नोकरदारांचं कसं होतं की सकाळी खाल्लं आणि मग दुपारी जेवण नेमकं कधी होतं कोणालाच माहिती नाही. तर अशा वेळी नोकरदार किंवा व्यावसायिकांसाठी जेवणाचं नियोजन कसं केलं पाहिजे?
हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण आपल्या शिरूर भागात MIDC मुळे वर्कर क्लास खूप आहे, व्यावसायिकही खूप आहेत आणि कामाचं स्वरूप प्रत्येकाचं वेगळं आहे. शिफ्ट ड्युटीच्या लोकांना तर बरेच पेशंट्सना मी सांगते की शिफ्ट किंवा व्यवसाय बदलणं शक्य नाही, ते स्वरूप बदलणं आपल्या हातात नाही, पण बॉडी क्लॉक किंवा आहाराचं नियोजन करणं आपल्या हातात आहे.
हो. हम्म हम्म हम्म.
बरेचदा शिफ्ट करणारे लोक, नाईट शिफ्ट करणारे लोक येतात, भरपूर जेवतात आणि झोपून जातात.
झोपून टाकतात. हो.
त्यांना मी उलटं सांगते की आधी जेवढी झोप उरलेली आहे त्याच्या निम्मी झोप घ्या, म्हणजे 8 तासाची ड्युटी केली आहे तर 4 तास झोपा, उठल्यानंतर जेवण करा आणि नंतर काम करा, कारण जेवल्यानंतर कमीत कमी 3 तास तरी झोपू नये असा नियम आहे.
हम्म हम्म हम्म
व्यावसायिकांसाठी सुद्धा त्यांना प्रवास असतो किंवा घाई खूप असते व्यावसायिकांचं.
हम्म. हो.
बरेचदा मन व्यवसायात आणि हात जेवणात असं बरेचदा असतं, तर ते टाळलं पाहिजे.
हम्म.
कामाचं स्वरूप बदलता आलं नाही तरी आहाराचं निश्चित बदलावं. कंपनी फूड घेणारे बरेच वर्कर्स आपल्या परिसरात आहेत.
हम्म
या कंपनी फूडमुळे मात्र खूप पेशंट्सचं नुकसान होत आहे, कारण दीर्घकालीन कंपनी फूड घेणं, त्याच्यामध्ये सोडा किंवा तेलकट पदार्थांचा अंतर्भाव असल्यामुळे त्वचा रोग, अम्लपित्त, अपचन, पचन संस्थेशी संबंधित विकार खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आढळतात.
हम्म हम्म.
तर या सगळ्यांना माझा सल्ला असेल की त्यांनी घरगुती जेवण, घरून डबा घेऊन जाणं आणि योग्य तो वेळेवर खाणं हे सगळ्यात महत्त्वाचं.
आपण आहार जरी व्यवस्थित घेत असलो तरी खूपदा आपल्याला असं होतं की पित्ताचा त्रास होतो. म्हणजे हल्ली पित्ताचा त्रास अगदी लहान मुलापासून आजी आजोबापर्यंत सगळ्यांमध्ये पाहायला मिळतो. तर हे पित्त टाळण्यासाठी नेमका आहारात काय बदल केले पाहिजे?
आतापर्यंत आपण जी चर्चा केली पाणी आणि आहारासंदर्भात, योग्य वेळेवर आहार घेतला म्हणजे जेव्हा भूक लागली आहे तेव्हा आहार घेतला तर पित्त होणार नाही.
हम्म हम्म हम्म
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जेवण करणं ही एक कला किंवा शास्त्र मानलं गेलेलं आहे. त्यासाठी आपण जेवणाआधी श्लोक म्हणतो ना रामदास स्वामींचा, उदरभरण नोहे जाणी जे यज्ञकर्म, हा श्लोक आजकाल आपण विसरून गेलेलो आहोत. मला वाटतं की या श्लोकाची पुन्हा आठवण करण्याची आज खूप गरज आहे. शालेय मुलांना, स्त्रियांना, सर्व धावपळ करणाऱ्या व्यावसायिकांना त्यांनी जेवणापूर्वी 1-2 मिनिटं शांत बसावं, काहीतरी स्मरण चिंतन करावं आणि मग जेवण करावं. त्यामुळे जेवणामध्ये योग्य लक्ष राहील, जेवणाचा हेतू आपल्या लक्षात राहील आणि त्या जेवणामुळे आपल्या मनाचं, शरीराचं योग्य पोषण होईल असं मला वाटतं. पित्त होण्याची दोन महत्त्वाची कारणं म्हणजे भूक आहे तेव्हा जेवण नाही आणि भूक नाही तेव्हा भरपूर जेवण आहे, ही दोनच महत्त्वाची कारणं आहेत.
हम्म हम्म. भरपूर खाणे, हो.
तर भुकेचा योग्य विचार करून सावकाश चावून आहार घेतला तर पित्त होणार नाही.
हम्म हम्म
दुसरं असं की मन जर आहारामध्ये असलं तर पित्त होणार नाही, कारण कुठलाही आजार हा नुसता सोमॅटिक म्हणजे शारीरिक नसतो, सर्व आजार किंवा लक्षणं मनोकायिक आहेत.
हम्म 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 हम्म
स्ट्रेस किंवा बेचैनी वाढत असल्यामुळे पित्ताचं प्रमाण खूप जास्त वाढतंय.
हम्म हम्म.
सर्वांना आणखी स्पर्धेत जाण्याची घाई आहे, बेचैनी आहे, अस्वस्थता आहे, त्या तणावांमुळे ॲसिडिटीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
हो, हां. तणावामुळे सुद्धा होऊ शकतं. हम्म
तर ॲसिडिटी हे एक बऱ्याच लक्षणांचा समुच्चय आहे.
हम्म
बरेचदा लोक जळजळ होणे, मळमळ होणे, कधी उलटीची भावना होणे, पोट फुगल्यासारखं होणे किंवा पोट साफ न होणे यालाही पित्तच म्हणतात. पण हे सर्व विकार आहाराच्या चुकीच्या सवयींमुळे, चुकीच्या वेळांमुळे निर्माण झालेले आहेत. प्रत्येकाने योग्य विचार करून जर आहाराचा अवलंब केला तर विना औषधाने सुद्धा आम्लपित्त बरं होऊ शकतं.
हम्म. डॉक्टरांसोबतची चर्चा अशीच सुरू राहणार आहे, पण आपण घेऊयात एक छोटासा ब्रेक.
ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. डॉक्टर, ब्रेकपूर्वी आपण खरं तर पित्ताबद्दल बोलत होतो आणि आता एक हे फार कॉमन झाले की आपण पित्त झाले की लगेच मेडिकलमध्ये जातो आणि गोळ्या घेतो, खाऊन टाकतो. मग याचा काही विपरीत परिणाम होतो का किंवा असं घेणं योग्य आहे का?
नक्कीच विचारलेला प्रश्न अगदी समर्पक आहे. आजकाल बरेच पेशंट्स खिशामध्ये अँटासिड्स घेऊनच फिरतात, इतकं अँटासिड्स कॉमन झालेले आहेत. त्याची एक मोठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठ पण आहे आणि ते घेणं इतकं सामान्य समजलं जातं की त्याचा काही विपरीत परिणाम होत असेल हेही पेशंटच्या लक्षात येत नाही. खरं म्हणजे अँटासिड्सचा एक साईड इफेक्ट म्हणजे कॅल्शियम कमी करणं, म्हणजे अस्थींचा ठिसूळपणा वाढवणं. स्त्रियांमध्ये जनरली मेनोपॉज किंवा डिलिव्हरी नंतर कॅल्शियम कमी होणं भारतीय स्त्रियांमध्ये कॉमन आहे, पण आजकाल भारतीय पुरुषांमध्ये, मध्यमवयीन भारतीय पुरुषांमध्ये हाडांचा ठिसूळपणा वाढतोय.
कॉमन आहे.
त्याचं एक महत्वाचं कारण ॲसिडिटी हे आहे आणि ॲसिडिटीवर अनावश्यक घेतलेल्या अँटासिड्स यामुळे शरीरातलं कॅल्शियम खूप कमी होतंय आणि ते पित्त दाबून टाकल्यामुळे दमा, ॲलर्जी, त्वचारोग, फंगल इन्फेक्शन्स याचं प्रमाण वाढतंय, प्रतिकारशक्ती कमी होते आहे.
त्यामुळे असे अँटासिड घेणं कसं तर खूपच धोकादायक आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी सुद्धा लक्षात ठेवा, जर आपल्याला पित्त असेल तर त्याच्यावर चांगला उपाय करा. अशा पद्धतीनं अँटासिड घेणं खरं तर गंभीर असू शकतं, धोकादायक होऊ शकतं. डॉक्टर, जाता जाता शेवटचा प्रश्न, आपण आहाराबद्दल बोललो, आपण पित्ताबद्दल बोललो, पाण्याबद्दल बोललो, पण या सगळ्यामध्ये झोप ही सुद्धा माणसासाठी फार गरजेची आहे. पण हल्लीच्या धावत्या युगात काय होतं की झोप पुरेशी मिळत नाही. मग या झोपेचं नियोजन कसं करावं आणि याचा नेमका परिणाम कशा पद्धतीने होतो?
आयुर्वेदामध्ये दिनचर्या नावाचा सर्व ग्रंथांमध्ये पहिला किंवा दुसराच अध्याय दिलेला आहे दिनचर्या नावाचा. त्यात सर्व अध्यायांमध्ये सगळ्या आचार्यांनी पहिलं वाक्य सांगितलंय, ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत. म्हणजे जो माणूस ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयाच्या थोडं का होईना आधी उठतो तो आयुष्यभर निरोगी राहतो. तसं प्रमाण आपल्याकडे दिवसेंदिवस अगदी कमी होत चाललंय. त्याचं कारण रात्रीचं अनावश्यक जागरण. कामानिमित्त जे जागरण होतं ते आपण समजू शकतो, पण आजकाल जागरणाचा महत्वाचा हेतू झालाय आपल्या हातातला फोन किंवा टीव्ही किंवा सोशल मीडिया.
फोन. <laughs> बरोबर.
यामुळे जे अनावश्यक जागरण होतंय त्यामुळे झोप पुरेशी होत नाही. कमीत कमी झोपण्यापूर्वी 1 तास आपल्या हातातल्या मित्राला आपण दूर ठेवूया, कुठलीही स्क्रीन बंद करूया आणि काही शांत गाणी ऐकणे किंवा वाचन करणे, मनन करणे किंवा मेडिटेशन करणे हे आपल्या आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीसाठी आवश्यक असणारे काही उपाय करूया. त्यांनी झोपेचं प्रमाणही सुधारेल, झोपेची क्वालिटीही सुधारेल. बरेचदा झोप 7-8 तास म्हणजे बिछाण्यामध्ये पडून असले पेशंट तरी शांत झोप येत नाही. त्याचं कारण बरेचदा व्यग्रता, बेचैनी, अस्वस्थपणा अशी मानसिक असतात.
हो.
काही शारीरिक कारण म्हणजे खूप उशिरा जेवणं हे एक त्यातलं कारण असू शकतं की जेवल्या जेवल्या लगेच झोपणं, त्यामुळे पचनही नीट होत नाही, झोपही नीट होत नाही.
झोपही होत नाही. हम्म.
योग्य व्यायामाचा अभाव असल्यामुळे सुद्धा झोप येत नाही, कारण दिवसभर बैठं काम असतं, शरीर थकत नाही पण मेंदू खूप थकून जातो.
हम्म.
त्यामुळे वेडीवाकडी स्वप्न पडणं पण झोप शांत न येणं असे प्रकार होतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे योग्य व्यायामाचा पण आपल्या जीवनशैलीत अंतर्भाव केला तर झोप लवकर लागेल, शांत लागेल आणि सकाळी वेळेवर जाग येईल.
हम्म. हम्म.
सकाळी वेळेवर जाग आली तर शरीरशुद्धी पण व्यवस्थित होते, व्यायामाला वेळही मिळतो आणि नंतरचे सगळे आजार जे आहेत, पित्त आहे, अपचन आहे, हेही टळतात.
हो.
त्यामुळे योग्य जीवनशैलीसाठी आहार, पाणी, झोप या सर्वांचा समन्वय करणं खूप आवश्यक आहे.
खरं तर डॉक्टर आज तुम्ही आलात आणि इतकी चांगली, इतकी मोलाची माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर एक्सपर्ट सल्ला डॉक्टरांचा या आजच्या कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.